नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजा येत सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळी सकाळी आपण कांद्याला पाणी भरायला आलो होतो की याला ताणले होते ना. काल दिंडी आली होती, काल दिवसभर फुल लाईट होती, पण मग दिंडी होती त्याच्यामुळे काही जमलं नाही. मग आता आज म्हणलं ना लवकर उठून, आज सकाळची लाईट होती, मग आता जेवढं होईल तेवढं म्हणलं फुल लाईटीत भरून घेऊ. आता एवढं झालं आपलं, ते तिथून मधून खांडे एक तिथून मग तिकडं राहायला थोडंसं ते डीम लाईटीत होऊन जाईल जवळ. पण इकडे आहे ना फुलच लाईट लागते, कारण की पाणी चढत नाही लवकर. आता कांदे दाट झाले त्याच्यामुळे आहे ना भरपूर मोठी झाली, तरी अजून टाईम लागेलच त्याला. एवढे आणि यावेळी दिंडीचा आवाज येत असेल. इकडं आमच्या गावातली दिंडी राहती, आता सकाळी सकाळी निघती, रात्री मुक्कामाला राहते. आवाज येत असेल बघा. इकडे शेजारी चहा नाश्त्याला येते. आता चालली आज आणि उद्या दोन दिवस दिंड्या जात राहतील त्र्यंबकेश्वरच्या यात्रेला. निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे ना. मित्रांनो विषय काय झाला, आपण इकडे पाणी भरत होतं ना, मग हा शिकार धुवायचा होता आपल्याला, कारण की याच्यात नाही ना गावाला औषध मारलं होतं तणनाशक. आपल्या याच्यानं गोल मारायचं आहे खालच्या आमरा आमरातल्या कांद्यानं. आधी तर मोटर चालू आहे, मग धुवून ठेवतो. नरमच पाणी केलं आणि गरम पाणी होतं, एकदम गरम पाणी. चला मग आता शिकार धुवून घेऊ मस्त. म्हणजे काय कांद्यानं चालणार नाही, गरम पाणी याच्यात टाकायचं. बस असं निरमाचं पाण्यात धुतला का मग काहीच होत नाही कांद्यानं. चांगलं असं धुवून काढायचं आणि त्याच्यात दुसरं एखादं बुरशीनाशक तणनाशक टाकून घ्यायचं आणि धुवून काढायचं. झालं धुवून शिकार आपला. वाळत ठेवलं मागं मस्त. आता टेन्शन, आता आपल्या कामाला मोकळं, म्हणजे कधी पण औषध मारायचं असलं घ्यायचं आणि निघायचं. एखाद्या दिवस काय राहतं लक्षात राहत नाही काय घ्यायचं, हे औषध कशाने मारले काय नाही. मग असं काहींची पिकं जळून जाते अशा ठिकाणी. लय भरपूर जणांचं होईल असं औषध लक्षात नाही राहून मारले, मग ते पिकं तसंच मारून जाते काय घ्यायचं. आता आठवलं तर धुवून ठेवला. लाईट गेली इथं आहे ना, आता डीम लाईटवर जोडून ठेवलं बघा आपलं कंडम सर आहे. आता फुल लाईट गेली, आता येईल थोड्या वेळाने लाईट अजून. आता इथून एक इथं पोलापर्यंत एक खांडे तिकडं भरायचं आहे, त्याच्यात बी हे झालं, इथंच राहील मध्ये तीन राहिले आणि ते घरापासलं काल संध्याकाळी भरलं. मग आता एवढं आहे दोन एक तासात तीन एक दोन तीन तासात होऊन जाईल भरायचं. या इथं झालं. चला आता थोडं जेवण वगैरे करू, मग आता लाईट आली का मग भरायला सुरुवात करू.
जेवणाला टाईम होता, मग आपली पपईची ना एक पपई पिकली होती. म्हणलं चला आता तीच खाऊन बघू, कापून बघू. पपई ते एकदम मस्त लाल जर निघले आणि त्याच्यात ना चारच बिया निघाल्या बरं का, बिया पण नाही जास्त. आता खाऊन बघावं लागेल कशी गोड आहे काय. पहिलीच पपई आहे आपली, खाऊन बघतो कशी काय गोड आहे का काय. हा, एकच नंबर आहे बघा पपई, एकदम गोड आहे, मस्त आहे. हा मस्त गोड पपई एकदम. झालं बघ काहीतरी उन्हाळ्यावर पाणी घातलंच काहीतरी फळ. पपई खाऊ पपई. ऊन पाळ्या खाती का? ऊन पाळ्या खाती
मग आता काय करू, गार लागलं लई.
खाऊन पायावर कशी गोड आहे का आंबट आहे.
तो खाली नाही
मी खाली, तू खाऊन पाय ना. पहिलीच पपई आपली, खाऊन पाय कशी
गोड लागली बाबा.
गोड आहे ना. बी चारच निघालं पण. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो बघा, आपण ना हा पेट्रोलच्या शिकार आणला, हा नवा आणला. काल दिंडी होती ना तेव्हाच आणला होता, मग काल काय दाखवायला जमलं नाही ते. मग आता बघा आपण आणला मस्त, कारण की आपल्याला खालच्या आंबरीत मारायला लागत होता, मग तिकडे ट्रॅक्टरने येता येत नाही, तिकडे नळी टिपडं एवढं न्यायचं, आणि त्याच्यापेक्षा ना हा आहे ना आपल्याला लागतच आता इथं आपले फुलं राहत्या वगैरे त्यांना मारायला. आणि कांद्यांना पण एकदम भारी मस्त फुल पिस्टन प्रेशर देतो हा असा मस्त आहे इथं. आपला हा गन जोडला आहे जुनाच, त्याच्यामुळं हा आहे ना डायरेक्ट पंचवीस लिटरचा मोठा आहे, मस्त आहे भारी कलर एकदम मस्त आहे त्याचा. चला आता अजून काही वापरलं नाही, जेव्हा वापरलं ना तेव्हा दाखवू कसं चालतं मला. लय भारी चालतं एकदम खतरनाक, असं जोरात प्रेशर द्यायचं ना. बघा असे बेल्ट आहे त्याला, त्याच्यावर असे गन पण आले, पण ते ना काही कामाचे नाही आपल्याला, नाही चालते. हा भारी उलट त्याच्यावर दाखवतो तुम्हाला. या बघा असे गन आहे त्याच्यावर, हा एक मोठा आहे आणि हा एक आहे बारीक. मोठा गन आला, पण हे असं एवढं जवळ धरून ते म्हणजे आपली पिकं वर असले मग त्याला हा जास्त त्रास देत, असं वर हात करावं लागतं. खालच्या पिकांना चालतं कांदे बारीक कांद्यांना. आणि हे एकदम याला सप्लिमेंट अशी जोडायची, म्हणजे असं लांब होत, म्हणजे याला तीन नऊजल राहते बघा अशी, अशी तीन असं आहे. आपले हाच बाहेर राहतो जवळ वार मारायला. चला ठेवून आता. तर मित्रांनो सारा दिवस लाईटीची वाट पाहिली पण लाईट काय आली नाही. आत्ता एवढ्यात आली, अर्धा तास झाला. आणि फोन चार्जिंग नव्हता, मग फोन चार्जिंग लावला होता. आणि इकडं आपल्या दोन वाफे भर, इकडे कडाच्या वाफेने याच्यावर पाणी लावलं, तिकडे दोन तीन वाफे ते भरीत भरीत आलं, इथं पाणी लावलं. मग आता याच्यावर चालू आहे मोठी, इथून तिथून पावडर ठेवेल तिडून पाणी त्याला.
आणि तिकडे जो आपला शिकार आणलेला होता ना पेट्रोलचा, तेव्हा तिकडं काकाने औषध मारायला घेतलं. त्या कांद्यांना पोटॅश मारायचे. म्हणजे आता ही कांदे जे असे मोठे आहेत ना, म्हणजे पाथी एकदम कडाकी, मग हे पटकन नरम होऊन खाली माल मोठा होतो लवकर. मग त्याला मारायचं आहे, कारण याला आत्ता पाणी भरायचं आहे ते वल्लच आहे, म्हणजे मग दोन्हीचं मेळ बसत नाही मारायला संग. मग आता त्या कांद्यावर मारायला चालू केलं आणि त्याचं उद्घाटन झालं. आता आपल्या इकडं पाणी चालू आहे नाही तिकडे जवळून दाखवलं असतं. बरं आता नंतर दाखवू काही ते जवळून. हा असं चालू कर असं एकदम पिष्टन चालतं, एकदम भारी. काय नळी वाढायची ताण नाही काय नाही. हे बघा तिकडे मोठ्या वाफेवर पाणी लावून दिलं. म्हणलं आता चला दाखवून देऊ, आहे टाईम तर एकदम भारी चालतं. म्हणून नळी वाढायचं टेन्शन नाही, मस्त दुराळा, एकाच माणसाचं काम आहे. चला आपलं पाणी भरायचं झालं असेल तिकडं. आजचं व्हिडिओ एवढंच थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.